पुण्याच्या दौंड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार घडलाय. दौंड तालुक्यातील खडकीजवळ ST Bus चालकाला आणि वाहकाला बेदम मारहाण केल्याचं समोर आलंय. यासोबत बसवर दगडफेक देखील केल्याचं पुढे आलंय. बस थांबवली नाही म्हणून चालक आणि बस कंडक्टरला मारहाण करण्यात आली आहे. या संदर्भात दौंड पोलिसात ST चालक ज्ञानोबा मुजाजी वाघमारे यांच्या फिर्यादीवरून प्रवीण काळे याच्यासह 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदपूर ते मुंबई या गाडीतील चालक आणि वाहकाला मारहाण करण्यात आल्याचं समोर आलंय. दरम्यान या मारहाणीचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. या बसमध्ये जवळपास 43 प्रवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी या बसला थांबा नव्हता, तरी देखील आरोपींनी रस्त्याच्या मध्यभागी उभा राहून बस अडवण्याचा प्रयत्न केला. या बसवर दगड मारले, त्यानंतर वाहन चालक आणि वाहक यांना हाताने मारहाण शिवीगाळ करण्यात आली.
बोला.
प्रवाशांच्या सेवेसाठी,
माझे 40 प्रवाशाच्या जीवाला धोका झाला असता तुम्ही धोंडा मारला असता तर.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे
माझे मशीन चेक करा तुम्ही, माझी मशीन चेक करा.
पायदळी
बोला ना तुम्ही आता. नाही ना, माझी मशीन चेक करा हो. हा? मोबाईल का खाली घेऊ? माझे लहान लेकर आहेत, महिला पुढे बसल्यात. लागलं का नाही साहेब धोंडा? मारलं का नाही सांगा तुम्ही, मारलं का नाही? हा? माझ्या गाडीत सुद्धा डिपार्टमेंटचे मारलं का?
हा, मारला दगड, आहे ना, मारला दगड. थांब थांब थांब, मारला दगड मारला. तुझ्या गाडीला काय झालं?
गरज काय
गव्हर्नमेंटची गाडी बोल.
म्हणून धोंडा मारला का? म्हणून धोंडा मारला का?
धोंडा मारला म्हणून काय झालं? थांबवायची ना गाडी, गाडी थांबवायची ना.
म्हणून धोंडा मारला का? हा, माझ्या गाडीला इथं स्टॉप नाही.
गाडी का थांबवत नाही तुम्ही?
मग
5 गाड्या गेल्या अशा 5, कारण
ठीक आहे ना, आम्हाला माहिती ना गाड्या थांबवत नाहीत.
कहर झालाय, कहर.
जरा सरका तुम्ही साईड, बाबा तुम्ही साईडला सरका भाऊ. नाही नाही, अरे तुम्हाला कोण अधिकार दिलाय प्रवाशाच्या जीवात? 40 प्रवासी बयान देतात आमच्या कोण? तुम्हाला सोपं वाटायला लागले का सगळ्या गोष्टी?
हा, मिटून घ्या, जाऊन कशाला वाढवता?
सोपं वाटायला ह्यांना?
हा, त्यांची पण झाली काय एवढं काय, त्यांनी बी काय. हा बरोबर आहे, त्यांना सांगू आपण, ते कशाला मोकार हे करता, जाऊन द्या, झाली मिटून त्यांची पण एवढं काय करता, मिटून घ्या, कशाला मोकार वाढवताय?
हे सोपं वाटायले का? माझ्या गाडीमध्ये लहान लहान लेकर आहेत, बाया बसल्यात पुढे, आणि धोंडा काच फुटून जर डोळ्यात.
अरे मग गाडी थांबवायची ना तुम्ही, तुम्ही गाडी थांबवायची ना.
आ, माझ्या गाडीला थांबणार नाही, माझ्या गाडीला थांबा नाही, माझ्या गाडीला नाही हो, माझ्या गाडीला इथं थांबा नाही.
हा का नाही थांबत? गाडी थांबवायची ना तुम्ही. कितीतरी वेळा मला उतरवलंय गाडीतनं, खाली उतरवलंय कुरकुरला, माहिती का?
आली का?
नाही नाही, तू आता हिरोगिरी करतोय, लक्षात.
मी हिरोगिरी करत नाही. 40 प्रवासी बयान देते, तुम्ही गाववाले दादागिरी करताय, तुम्ही दादागिरी करताय, तुम्ही दादागिरी करताय.
असू दे ना, असू दे ना.
बोला बोला
गाडी थांबवायची होती ना, गाडी थांबवायची होती ना.
बोला ना, बोला बोला.
जिथं स्टॉप आहे ना, गाडी थांबवायची ना.
स्टॉप असेल ना तर थांबेल.
स्टॉप नसू दे, स्टॉप नसू दे, भिगोन तिकीट द्यायचं, काय फरक पडत नाही.
त्याचं जमत नसतंय कुठे, जमत नसण्यात.
काय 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 फरक पडत नाही त्याला. दोन पैसे कितीला मिळले तर काय फरक पडत नाही.
अहमदपूरून गाडी आलेली आहे साहेब.
काय झालं? कुठं बाकीचे? अरे स्टाफ आहे दादा, नको. झालं काय, झालं काय? इथं स्टाफ आहे. अरे इथं हाय बाबा स्टाफ, तुला नाही माहिती, इथं स्टाफ आहे इथं.
माझी मशीन चेक करा. एक मिनिट थांबा. माझी मशीन चेक करा. माझी मशीन चेक करा.
मशीन
मशीन चेक करा. मी व्हिडिओ काढणार. सीपीने सुद्धा सांगितलेला व्हिडिओ. हा, म्हणजे तुम्ही गाड्या फोडणार,
गाड्या काय फोडल्या?
फोडणार, फोडणार.
तुम्ही फोडल्या गाड्या? हा?
तुम्ही या महिला बोलायला अधिकार.
सांग महिला बोला, सांग.
काय?
सांग.